जालना जिल्ह्यातील रासायनिक खत टंचाई संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक संपन्न. जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या उपस्थितीत पार पडली बैठक. ड्रायपोर्ट प्रकल्प हा फक्त निवडणूक प्रचार काळात असलेला अधुरा प्रकल्प, खासदार डॉक्टर कल्याणराव काळे. जिल्ह्यात फक्त निवडणूक काळात प्रकल्पाच्या घोषणा करण्यात आल्या. जालना येथे साधला पंतप्रधान मोदींवर निशाणा. आज दिनांक तेरा सोमवारी रोजी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यातील रासायनिक खत टंचाई संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक संपन्न झाली. जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली आहे. जालना जिल्ह्यात रासायनिक खतांची टंचाई असल्यामुळे जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी आज जिल्हा व तालुका कृषी अधिकारी तसेच खत पुरवठा कंपनी प्रतिनिधी, विक्रेता प्रतिनिधी आणि शेतकरी यांची संयुक्त बैठक घेतली. यावेळी रासायनिक खत टंचाई संदर्भात पुढील काळात येणाऱ्या अडचणी टाळून शेतकऱ्यांना खताची टंचाई येणार नाही याची काळजी घेऊ असे जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी बैठकीत म्हटलं आहे. जालना जिल्ह्यासाठी, परिसरातील शेतकऱ्यांसाठी व औद्योगिक वसाहतीतील व्यापाऱ्यांसाठी केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत जालना येथे ड्रायपोर्ट उभारण्यात आला आहे. या ड्रायपोर्टमध्ये कोट्यवधी रुपये शासनाचे खर्च झाले आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर या ड्रायपोर्टचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले होते. यावेळी मोठा गाजावाजा करत या ड्रायपोर्टची चर्चा मतदारसंघासह संपूर्ण राज्यभरात झाली होती. मात्र आता हा ड्रायपोर्ट अधुरा आहे आणि या संदर्भात जालन्याचे काँग्रेसचे खासदार डॉक्टर कल्याणराव काळे यांनी काही दिवसापूर्वी राज्याचे राज्यपाल यांची भेट घेऊन ड्रायपोर्ट संदर्भात माहिती दिली होती व लवकरच हा ड्रायपोर्ट सुरू करावा अशी अपेक्षा व्यक्त करत त्यांनी राज्यपालांची भेट घेतली होती. मात्र अद्यापर्यंत या ड्रायपोर्टला कुठल्याही प्रकारची सुखसुविधा शेतकऱ्यांसाठी व व्यापाऱ्यांसाठी सुरू झालेली नाही आणि याच संदर्भात डॉक्टर कल्याणराव काळे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला आहे व त्यांनी या ड्रायपोर्टला निवडणूक प्रचारासाठी फक्त या योजना जिल्ह्यात व जालन्यात आणल्या असल्याचा टोला सुद्धा यावेळी त्यांनी लगावला आहे.
आपल्या जालना जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक दिवसापासून तक्रारी होत्या की आमच्या जिल्ह्यामध्ये खताची टंचाई आहे आणि त्या टंचाईला दूर करावं या उद्देशाने बैठक घेण्यात आली होती. बरेच मुद्दे शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीने मांडले आणि त्या शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीने मुद्दे मांडले, त्याच्यावर आपण शेतकरी प्रतिनिधी, त्याच्याबरोबरच लोकप्रतिनिधी आणि औषध खतं बियाणं विक्रेता संघटन त्यांचे प्रतिनिधी आणि शासकीय अधिकारी यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रश्न निर्माण झाल्यानंतर त्याच्यावर काय तोडगा काढायचा, काय मार्ग काढायचा, त्या दृष्टीने ही मीटिंग आयोजित करण्यात आली.
करा करा करा, वर करा थोडं, वर करा अजिम भाई. रवी सेना ना मग. हा बस.
आणि यानंतर शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा खताचा तुटवडा भासणार नाही याची काळजी अधिकारी पातळीवर घेतली जाईल.
साहेब, आगामी जे स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे त्या ठाकरे गट जो आहे तो स्वबळावर लढवणार आहे. यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये फूट पडल्याचं पाहायला मिळतं.
मला कोण काय बोललं त्याची मला कल्पना नाही, परंतु तरी सुद्धा महाविकास आघाडी एकत्र येऊन बैठका घेईल आणि पुन्हा एकदा एकत्र निवडणुका लढू अशी मला खात्री वाटते.
काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष बदलणार अशी चर्चा आहे, त्या संदर्भात हालचाली देखील सुरू असल्याचं कळतं.
ते दिल्लीला प्रश्न विचारला तर बरं होईल, मला अजून नाही सांगता येणार बदलणार आहे का नाही.
सर, ड्रायपोर्ट संदर्भात राज्यपालांची भेट घेतलेली आपण, काय झालं?
ड्रायपोर्टच्या संदर्भात फार मोठा गाजावाजा झाला. माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या हस्ते ते उद्घाटन करण्यात आलं असं सुद्धा पेपरला मी वाचलं, परंतु ड्रायपोर्ट अद्याप सुरू नाही ही वास्तव आहे. असे अनेक प्रकल्प आपल्या जालना जिल्ह्यामध्ये आहे की जे निवडणुकीच्या अगोदर घोषित करण्यात आले आणि त्याचा कुठल्याही प्रकारचं उपभोग जालनाकरांना अजून त्या कामामध्ये आलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यावर लवकरच मी जिल्हाधिकारी आणि त्या ड्रायपोर्टचे कमिशनर यांच्या सोबत बैठक घेऊन त्या दृष्टीने पावलं उचलणार आणि त्यातून मार्ग काढणार आहे.
साहेब, चारशे बारा कोटी जो शेतकऱ्यांचा निधी आहे अतिवृष्टीचा तो आलेला देखील आहे, मात्र अजून वितरण झालेलं नाही. त्याच्या याद्या कोणत्या
जिल्हाधिकारी महोदय आज ऑफिसमध्ये नाही, मी त्या विषयावर चर्चा करायला त्यांच्यासोबत आलो होतो. निश्चितच उद्या त्यांच्यासोबत बोलून त्यातून मार्ग काढू.
मौसम्बी उत्पादक किसान बहुत परेशानी में है अभी, क्या है? अभी अ, बहुत रोगराई है मौसम्बी पे, फलों पे. हिंदी में बाइट होना.
त्या कृषी विभागाला आपण त्या संदर्भात सूचना करून निश्चितपणाने शेतकऱ्याला मार्गदर्शन करण्यात येईल. Thank you.